प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पाटोदा मंडळाच्या वतीने आज जिल्हाध्यक्ष यतीन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय रुग्णालय पाटोदा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले. शिबिराचे उद्घाटन येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिन आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी पाटोदा मंडल अध्यक्ष संतोष काटे, सरचिटणीस कृष्णा कव्हात, संजय जाधव, तालुका उपाध्यक्ष संपतराव बोरनारे, सचिन शिंदे, सोशल मीडिया प्रमुख विलास पवार, एस सी मोर्चा अध्यक्ष मच्छिंद्र इंगळे, किरण महाले, सुनीता वाघ, तालुका उपाध्यक्ष कृष्णा वादगे, रामनाथ तांबे, संगीता दिवटे, महिला मोर्चा अध्यक्ष प्रताप पाचपुते, सरपंच हरिभक्त परायण बाजीराव महाराज पाचपुते, आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष भास्कर साळुंखे, किसान मोर्चा अध्यक्ष संपतराव कदम, ओबीसी मोर्चा अध्यक्ष केदारनाथ वेळंजकर, भटक्या विमुक्त आघाडी योगेश सरोदे, राजेंद्र कातकडे, युवा मोर्चा अध्यक्ष रोहित ठोंबरे, छगनमामा दिवटे, ग्रामविकास व पंचायत राज अध्यक्ष किरण लभडे, विष्णू दवंगे, ज्ञानेश्वर साळुंखे, शिवनाथ कदम, मिलन पाटील, अरुण आव्हाड, बाळासाहेब आहेर, शुभम बिडवे, दीपक आरणे, अशोक बुल्हे, पवन घुले, शरद उगले, विजय पाटील, संदीप पोटे इत्यादींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी श्री साईनाथ ब्लड सेंटर नाशिकचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच सपना नवले व इतर रक्तपेढी सहाय्यक उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी सचिन शिंदे, पाटोदा.
एक मिनिट सर.
आज बावीस जुलै दोन हजार चोवीस आपल्या महाराष्ट्र राज्याचे एक युवा नेतृत्व, महाराष्ट्र राज्याचं जे नेतृत्व करत आहेत, आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याच अनुषंगाने आज येवला तालुका पाटोदा या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित या सर्व भारतीय जनता पार्टीच्या येवला तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मंडळींनी आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या माध्यमातून खूप अशा शुभेच्छा या समाजाकडून मिळाव्या, त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांकडून मिळाव्या, यासाठी या सर्व कार्यकर्त्यांचा या ठिकाणी एक छोटेखानी प्रयत्न आहे.